काँग्रेसच्या वतीने अशोक चव्हाण म्हणा, मोहन प्रकाश म्हणा, यांच्या वतीने षडयंत्र सुरू झालेलं आहे. तुम्ही हे षडयंत्र सुरू केलात, त्याचा शेवट मी करेन.
काँग्रेसमधून बाहेर पडताना नारायण राणेंनी अशोक चव्हाणांवर गंभीर आरोप केले आणि भाजपमध्ये प्रवेश केला. काँग्रेसमध्ये असताना राणेंना अशोक चव्हाण हे कायम मुख्यमंत्री पदासाठी स्पर्धक होते. त्यात आता दोघेही भाजपात आले आणि पहिल्याच टप्प्यात राणेंचा पत्ता कट झाला. राज्यसभेची टर्म संपल्यानंतर नारायण राणेंनाच परत एकदा संधी दिली जाईल हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. पण ऐनवेळी अशोक चव्हाणांची भाजपमध्ये एंट्री झाली आणि त्यांना भाजपकडून राज्यसभेचं तिकीट मिळालं. काँग्रेसमध्ये असताना अशोक चव्हाण यांच्यासोबत राणेंचे नेहमी खटके उडाले. तेच चव्हाण पुन्हा एकदा राणेंसाठी अडचण बनलेत. अशोक चव्हाण हे जे माझ्या विरोधात षडयंत्र रचतायत त्याचा शेवट मी करणार, हे राणेंचं जुनं विधान आता व्हायरल होतंय. राणेंनी दिल्ली दरबारी मुख्यमंत्रीपदासाठी हालचाली केल्या, पण विलासरावांची खुर्ची शाबूत राहिली. मात्र 26/11च्या हल्ल्यानंतर विलासरावांची उचलबांगडी झाली. त्यावेळी आपल्याला मुख्यमंत्री करून काँग्रेस हायकमांड शब्द पाळेल असा विश्वास राणेंना होता. मात्र त्यावेळी राणेंचा डबल गेम झाला. 2014च्या पराभवानंतरही राणे काँग्रेसमध्येच राहिले. मात्र प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या अशोक चव्हाणांना आव्हान देऊन राणेंनी पक्षातून बाहेर पडण्याचे संकेतच दिले. सप्टेंबर 2017मध्ये राणेंनी काँग्रेसचा राजीनामा देताच अशोक चव्हाणांनी मला विधान परिषद मिळू नये यासाठी प्रयत्न केल्याचाही आरोप केला होता. आता हेच अशोक चव्हाण भाजपमध्ये येताच त्यांना राज्यसभा मिळाल्यानं राणेंना काटशा मिळाल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. Bureau report, Maharashtra news 24.